नमस्कार मैत्रिणींनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की उडदाची डाळ घालून आपण ज्वारीचे डोसे बनवले होते. तर आपण आता झटपट होणारे डोसे बघणार आहोत, कारण आता आपण भिजत वगैरे काही घालणार नाहीये, पीठ आंबवणार नाहीये, तर आपण झटपट होणारे डोसे बघूया. तर मी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, छान निवडून घ्यायचा तो, आणि अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, कारण आपण आता झटपट डोसे बघणार आहोत. तर अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यातच आपण 2-3 चमचे दही घालणार आहोत. तुम्ही दही किंवा ताक घातलं नाही एक वाटी तरी चालेल. मी 2 चमचे दही घालते. आणि आता ह्याच्यात आपण छान पाणी घालणार आहोत आणि हे आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये, कारण ज्वारीच्या पिठाला असा चिकटपणा असा नसतो, तर थोडंसं आपण चण्याचं पीठ 1 चमचा घालूया. तुम्ही चण्याचं पीठ नको असेल तर तांदळाचं घाला. तर आता हे सगळं आपण बारीक वाटून घेऊया. त्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये मीठ पण घालूया, कारण हे आपले पटकन होणारे डोसे आहेत. आता हे आपण लगेच वाटून घेऊया. हे बघा, मी आता छान मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. 2-3 चमचे दही घालायचं आपल्याला आणि अर्धी वाटी मी रवा घातलेला आहे बारीक, तुम्ही कुठलाही घाला. आणि अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर 1 वाटी तुम्ही पीठ घ्या आणि अर्धी वाटी चांगलं बारीक रवा घ्या आणि छान असं 1 चमचाभर तांदळाचं पीठ किंवा तुम्ही चण्याचं पीठ पण घेऊ शकता. आपल्याला आता हे पटकन करायचे तर जर आपल्याला फेटावं लागेल थोडंसं, तर आपण हे छान फेटून घेऊया. याच्यात पण आपल्याला कुठलाही काही सोडा वगैरे घालायचा नाहीये. आपण मिक्सरमधून काढल्यामुळे ते फटाफट छान असं गुठळ्या नाही झालेला, आपल्याला त्रास तेवढा कमी पडलेला आहे. छान असं मस्तपैकी 1-2 मिनिटं घ्यायचं हलवून छान. आणि आता आपण डोसे करायला घेऊया. तवा तापलेला आहे, आपण छान असा डोसा घालून घेऊया याच्यामध्ये. आधी पहिल्यांदा छोटे छोटेच घालायचे, मग मोठा करायचा. हे सुद्धा डोसे आपले खूप सुंदर होत आहेत. आता छान बारीक गॅसवर आपल्याला होऊन द्यायचं आहे आणि थोडंसं साईडने तेल सोडायचं आहे आपल्याला. छान आपल्याला मस्त सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. गॅस लहानच ठेवायचा आहे, नाहीतर मग तो खाली करपेल. आता बघूया आपण आपला डोसा खालून व्यवस्थित सुटलाय का.
आणि छान झालाय हा पण. हे पण झटपट डोसे आपले सुंदर होत आहेत. हे बघा, वाव, खूप छान झालेला आहे. आणि आता आपण परत छान भाजून घेऊया. आपण पलटून घेऊया. सुकलेला आहे. हे पटापट निघतात आपले, रवा घातल्यामुळे छान निघतायत. बघा, आपण अजिबात भिजत पीठ ठेवलेलं नाही, काही नाही. झटपट डोसे आपले तयार होत आहेत. तुम्हाला कडक करायचं असेल तर छान तुम्ही मस्त होऊन द्या असे 5 मिनिटं. बघा, याला तेलाची पण एवढी गरज नाही, एवढे छान सुंदर असे सुटत आहेत पटापट. मी थोडंसं तेल लावते म्हणजे आणखीन छान होईल. ह्या बिना तेलाचा पण छान होतोय डोसा. याला तुम्ही बटर पण लावू शकता. नेहमी नेहमी आपल्याला भाकरी वगैरे खाऊन कंटाळा येतो, त्यावेळी असे डोसे काढा का केले तर खूप छान वाटतात आणि कळणार पण नाही कोणाला की हे ज्वारीचे डोसे आहेत. आता आपण दुसरा पण काढून घेऊया. एक वाटीचे आपले जवळजवळ 7-8 डोसे होतात. हा पण आपण होऊन देऊया. हे सगळे डोसे झालेले आहेत, एक राहिलाय तो मी दाखवते परत एकदा घालून. मस्त झटपट आपले डोसे तयार झालेले आहेत. आपले डोसे तयार आहेत. आणि याला ह्या जास्त तेलाची पण गरज नाही लागत, पण तुम्ही छान असं बटर बिटर लावलं ना तर ते टेस्टी लागतील. बघा, आता मी जरी तेल नाही लावलं ना तरी तो डोसा असा खालून मस्त सुटलेला असेल. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम तो असा हलतोय. बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे आपला डोसा. आता मी हे सगळे डोसे काढून घेते. एक वाटीचे जवळजवळ आपले 5-6 डोसे झालेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, मंडळी, हे बघा झटपट आपले ज्वारीचे डोसे तयार झालेले आहे. याचे तुम्ही थोडंसं जाड घट्ट मिश्रण ठेवलं तर तुम्ही याच्या आंबोळ्या पण करू शकता, आप्पे करू शकता, असेच आपण बाजरीचे पण डोसे करू शकतो. आपण नेहमीच तांदळाचे करतो, तर ह्यावेळी तुम्ही नक्की इन्स्टंट असे पटापट होणारे डोसे तुम्ही करून बघा आणि खूप छान होतात. ज्वारीच्या पिठाचे तो कळणार पण नाही मुलांना काय हे ज्वारीच्या पिठाचे डोसे आहेत म्हणून तुम्ही डब्यासाठी देऊ शकता. याच्याबरोबर तुम्ही चटणी खा, काळा वाटाण्याची उसळ खा, तिखट डाळ खा, काही पण सुंदर लागेल याच्याबरोबर. तर तुम्ही नक्की हे करा आणि कसे झाले मला सांगा. पटकन होणारे आणि ज्वारी थंड असल्यामुळे उन्हाळ्यात नक्की हे डोसे आहार समावेश करा.
तर कसे वाटले हे डोसे? खूप सुंदर झालेले आहेत आपले हे डोसे, मस्त झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान झालेले आहेत आपले हे डोसे. आणि तुम्ही जर जास्त वेळ तव्यावर ठेवलं तर एकदम कडक कुरकुरीत होऊ शकतो तुमचा डोसा. तर बघा, हे खूप छान झालेले आहे आपले डोसे. तर तुम्ही नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद. मग करणार ना ज्वारीचे डोसे? नक्की करा.